रायगड, महाराष्ट्रासह देश विदेशातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी Max India Live चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
पण सांगली जिल्ह्यात लोकसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर राज ठाकरे सांगलीमध्ये येणार आहेत.
तुमच्या पहिल्या प्रश्नाचं उत्तर असं आहे की फक्त सांगली जिल्ह्यात नाही तर संपूर्ण महाराष्ट्रातील संपूर्ण 36 जे विधानसभा क्षेत्र आहेत किंवा महाराष्ट्रातील जेवढे तालुके आहेत त्या ठिकाणी येणाऱ्या काळामध्ये राजसाहेबांच्या ह्या पूर्ण ताकदीने दौरे होतील. फक्त सांगलीतील पदाधिकाऱ्यांना नाही तर महाराष्ट्रातील संपूर्ण, कारण आमच्याकडे लाखोंच्या संख्येने केडर आहे. कदाचित काही गोष्टींमध्ये आमच्याकडनं कमतरता झालेली असेल, परंतु आपण जे नक्की विचारलं त्याच्यामध्ये राजसाहेबांनी आधीच आम्हाला सांगितलेलं आहे की या लोकसभेच्या माध्यमातून येणाऱ्या विधानसभा असतील किंवा भविष्यातील निवडणुका असतील त्याची महाराष्ट्र सैनिकांनी अतिशय जोरात तयारी करा आणि भविष्यात ते 100% ते स्वतः असतील किंवा अमित साहेब असतील हे स्वतः संपूर्ण राज्याचा दौरा करणार. आम्ही नेते मंडळी असू, आम्ही संपूर्ण राज्याचा दौरा करू. दुसरं, आत्ता जे आपण प्रश्न विचारला सभेकरता, तर सभेची डिमांड किती आहे? मी माईक सगळे इकडे सरकवतो, कारण राजसाहेबांनी पाठिंबा दिल्यानंतर जवळपास प्रत्येक उमेदवारांनी सभा मागितलेली आहे, म्हणजे अगदी तुम्हाला मनापासून सांगतो. आणि त्याच्यामुळे आम्ही आमच्या परीने प्रयत्न करतो आहे की राजसाहेबांनी, मी त्यांना आता शब्द दिलेला आहे की माझ्याकडनं नक्की मी प्रयत्न करेन, आम्ही सर्वजण प्रयत्न करू की आपण सभा द्या, परंतु शेवटी शेवटचा निर्णय जो असेल तो राजसाहेब ठाकरेच देतील किंवा कुठे घ्यायची, काय घ्यायची, केव्हा घ्यायची, असं आहे. कारण मला वाटतं आपलं 7 मेला इलेक्शन आहे, बरोबर? आणि 7 आणि 20 अशा आणि मध्ये अजून एक असेल, त्या फेजेसमध्ये कुठे द्यायचं ते ते ठरवतं.
मुंबई, पुणे, नाशिक.
सांगली मतदारसंघाच्या दौऱ्यावरती आहात, मनसे म्हणून महायुतीतलं इथलं जिल्ह्यातलं वातावरण कसं बघताय, काय?
नाही, सन्मान्य राजसाहेबांच्या आदेशाने त्यांनी शिवतीर्थावरून जो भाजपाला बिनशर्त पाठिंबा जाहीर केला होता त्या अनुषंगाने महाराष्ट्रामध्ये आम्हा सर्वांची, अनेक नेत्यांची, सरचिटणीस आणि इतर सर्व टीम्स या महाराष्ट्रामध्ये समन्वय होऊन काम करत आहेत. आणि आता सांगली जिल्ह्याचा दौरा करताना एक गोष्ट मात्र नक्की की जो सांगली जिल्ह्यातील महाराष्ट्र सैनिक आहे तो राजसाहेबांनी दिलेल्या आदेशाचं 100% उत्तम असं पालन करतील. आणि मनसे जेव्हा भाजपला सपोर्ट देते तेव्हा तो नुसताच देखला देवा नसेल. आमची आता सर्वांची चर्चा झाली, सन्माननीय संजय काका पाटलांसुद्धा चर्चा झाली, ते आता भेटणार आहेत थोड्या वेळाने आणि त्यामध्ये नक्की ठरलं की एक दिलाने हे काम करायचं आहे आणि हे फक्त लोकसभेकरता मर्यादित नसून येणाऱ्या काळात जेवढ्या काय निवडणुका होतील त्या सन्मान्य राजसाहेबांच्या आणि भाजपच्या वरिष्ठांच्या मध्ये चर्चा होऊन त्या सर्वजण एकत्रपणे लढू आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात आमची सर्वांची चर्चा झाली आणि नक्कीच आम्ही सगळे एकत्र आल्यानंतर आता फक्त संजय काका किती लाखाच्या फरकाने जिंकतायत हेच फक्त आता विचार राहिलेला आहे.
त्यांच्या संजय काकांच्याबद्दल काय सांगाल आणि
त्याला यावं असं वाटत नाही का?
नाही, असं काही नसतं. लक्षात घ्या, काय असतं, शेवटी आमचा पक्ष हा शून्यातनं उभा केलेला आहे आणि तो सन्मान्य राजसाहेबांनी केला आहे. कुठलेही बाहेरचे इतर कोणी न घेता राजसाहेबांनी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये कार्यकर्ते घडवलेले, त्यातनं काही नेते घडलेत, अनेक लोक त्यातने आमदार झाले, जिल्हा परिषद सदस्य झाले, नगरसेवक झाले, काही ठिकाणी आमच्याकडे महानगरपालिका आली. त्याच्यामुळे चढ उतार राजकारणात होत असतात आणि हा जिल्हा आवडता आणि हा जिल्हा नावडता असं कधीच नसतं. त्यामुळे आमच्याकरता सर्व जिल्हे, सर्व शहरं ही अत्यंत आवडती आहेत. त्यामुळे भविष्यात आम्ही 100% व्यवस्थित काम करू.
अनेक घटक पक्षांनी महायुतीला पाठिंबा देताना.